लाडक्या बहिणींनो, आज तुमच्यासाठी अतिशय महत्त्वाचा व्हिडिओ घेऊन आलो आहे, कारण लाडकी बहिणी संदर्भात अतिशय महत्त्वाची अपडेट तुम्हाला आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून पाहायला मिळणार आहे. बघा, लाडकी बहीण योजनेचे आतापर्यंत सात हप्ते महिलांना वाटले गेले आहेत. महत्त्वाचं म्हणजे आताचा जो काही आठवा हप्ता आहे त्या हप्त्याबद्दल आज आपण बोलणार आहोत. ठीक आहे, आता आठवा जो हप्ता आहे तो कधी मिळणार, काय मिळणार या संदर्भात एक महत्त्वाची माहिती समोर आलेली आहे. ती माहिती आपण आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. त्यामुळे सर्व लाडक्या बहिणींना माझी विनंती आहे, चॅनलवरती पहिल्यांदा आला असाल तर सबस्क्राईब करून घ्या आणि नोटिफिकेशनची बेल ऑन करून घ्या. बघा लाडक्या बहिणींनो, पाच फेब्रुवारीपर्यंत पाच फेब्रुवारीची आजची सर्वात मोठी अपडेट तुम्हाला मी सांगणार आहे. एकवीसशे रुपये कधीपासून तुम्हाला मिळणार आहेत, आठवा हप्ता कधी मिळणार आहेत आणि लाडक्या बहिणींना काही महत्त्वाचे कामं देखील करायचे आहेत, त्या संदर्भात सुद्धा आज आपण जाणून घेणार आहोत. चला पहिलं बघूया, आतापर्यंत जे काही लाडक्या बहिणींना सातवे सात हप्ते वाटप झाले, सातवा हप्ता वाटप झाला म्हणजे आतापर्यंत लाडक्या बहिणींना दहा हजार पाचशे रुपये दिले गेले आहेत. ठीक आहे, आता जो काही पुढचा हप्ता असणार आहे तो असणार आहे एकवीसशे रुपयाचा आणि याच्यामध्ये बघा जवळपास शंभर टक्के महिलांना हे पैसे वाटले गेलेत, म्हणजेच पंधराशे रुपये प्रमाणे आतापर्यंत जवळपास सात हप्ते महिलांना दिले गेले आहेत. परंतु महिलांचा असा प्रश्न होता की आता आठवा हप्ता कधी मिळणार, तेही जाणून घेणार आहोत. आणि विशेषतः म्हणजे हे पैसे जवळपास सर्वच महिलांना दिले गेले आहेत आणि अजून जर तुम्हाला काही महिलांना जर पैसे आले नसतील तर त्यांनी कमेंट करायचं आहे. कमेंट करून मला लगेच कळवा की तुम्हाला तुम्ही या जिल्ह्यातून बोलतात आणि तुम्हाला ते पैसे आलेले नाहीत, मग त्याच्यावरती आपल्याला काही तोडगा नक्कीच काढता येईल. चला आता जो काही पुढचा मुद्दा घेणार आहोत आपण ते म्हणजे आज काही जिल्ह्यांमध्ये आणखी पैसे वाटप होणार आहेत. बघा, चुकून जर अजून काही जिल्ह्यांमध्ये आज एकवीसशे रुपये वाटप होणार आहे, म्हणजे जे आता तुमचा जो काही सातवा हप्ता आहे, महिलांचा जो काही सातवा हप्ता आठवा हप्ता आहे आणि आठवा हप्ता म्हणजे विशेष म्हणजे एकवीसशे रुपयाचा मिळणार आहे आणि हा आठवा हप्ता सुद्धा आजपासून काही जिल्ह्यांमध्ये वाटप होणार आहे. हळूहळू जवळपास सर्वच जिल्ह्यांमध्ये हे पैसे वाटप होतील. तुम्हाला ठराविक जिल्हे, ते जिल्हे कोणते आहेत ते तुला मी तुम्हाला मी सांगणार आहे. त्याच्या अगोदर काही महत्त्वाची कामं तुम्हाला करायची आहे. बघा, महत्त्वाची अट काय काय ठेवलेली आहे ते सुद्धा जाणून घेणार आहोत. सर्वात आधी बघा लाडक्या बहिणींनो, लाडकी बहीण योजना जशी सुरू झाली तशी संपूर्ण भारतामध्येच ती योजना प्रसिद्ध प्रसिद्धीस आलेली आहे. मग या योजनेची प्रसिद्ध आल्यामुळे त्या योजनेबद्दल अनेक नवीन नवीन माहिती समोर येतच असतात. आता तुम्ही मागचे काही व्हिडिओमध्ये बघितले, काही महिलांवरती कारवाई झालेल्या आहेत. ठीक आहे, काही महिलांवरती कारवाई सुद्धा झालेली आहेत. आता या कारवाई कोणत्या महिलांवरती झालेली आहे, जे परराज्यातील महिला होत्या, काय होत्या, परराज्यातील महिला होत्या, त्यांनी महाराष्ट्रातील रहिवासी दाखवून जवळपास सात हप्ते पैसे म्हणजे दहा हजार पाचशे प्रमाणे पैसे घेतले आणि अशा महिला म्हणजे एकाच एकाच महिलाने वेगवेगळ्या नाव वापरून कमीत कमी जवळपास शंभर ते दोनशे महिलांनी असे कामं केलेले आहेत. मग असे महिला आता उघडकीस आलेला आहे यांचं प्रकरण, आता यांचं प्रकरण उघडकीस आल्यामुळे यांच्यावरती काय चालू आहे, आता सध्या कारवाई चालू आहे. ओके, पण ज्या आपल्या महाराष्ट्रातील रहिवासी महिला असतील त्या महिलांनी अजिबात घाबरायचं नाही आहे, तुम्हाला काहीच प्रॉब्लेम येणार नाही आहे. इवन आता एखाद्या महिलाचं जर उत्पन्न वाढलं असेल किंवा एखाद्या महिलेने जर फोर व्हीलर घेतली असेल म्हणजे चार चाकी वाहनं जर घेतली असेल किंवा उत्पन्न वाढलं असेल तर या महिलांनी काय करायचं आहे, रीतसर जायचं आहे महिला व बाल कल्याण विभागामध्ये आणि त्या ठिकाणी सांगायचं की आमच्या घरी चार चाकी आहे किंवा उत्पन्न हे अडीच लाखाच्या पुढे गेलेले आहे, त्यामुळे या योजनेचा आम्ही फायदा घेऊ इच्छित नाही. तर तसेच एक फॉर्म भरून द्यायचा आहे. फॉर्म भरल्यानंतर तुम्हाला काही अडचण येणार नाही आहे, तुम्हाला तुमच्यावरती कुठल्याही प्रकारची कारवाई केली जाणार नाही आहे. तुम्ही महाराष्ट्रातील रहिवासी आहात तर तुमच्यावरती कुठल्याही प्रकारची कारवाई होणार नाही, या गोष्टींची महिलांनी विशेषतः काळजी घ्यायची आहे. ठीक आहे, आता जो काही महत्त्वाचा आपला मुद्दा आहे की कोणकोणत्या जिल्ह्यांमध्ये पैसे वाटप होणार आहे. बघा, या योजनेची सुरुवात होते रायगड जिल्ह्यापासून, म्हणजे एकंदरीत रायगड जिल्ह्यापासून या महिला योजनेची सुरुवात होते. सुरुवातीला रायगड या जिल्ह्यामध्ये पैसे वाटप केले जातात, नंतर इतर जिल्ह्यांचा सुद्धा एक मागे एक नंबर लागत असतो. आता याच्यामध्ये बघा, रायगडला जर पैसे वाटप झाले त्याच्यानंतर पालघरला पैसे वाटप होतात, नाशिकला होतात, संभाजीनगरला होतात, सोलापूरला देखील होतात. म्हणजे जर एकंदरीत आपण बघितलं या विभागामध्ये, म्हणजे हा तुमचा नाशिक विभाग, पुणे विभाग आणि मुंबई विभाग, या तीन विभागामध्ये सर्वात आधी पैसे तुम्हाला येत असतात आणि बाकीच्या विभागामध्ये नंतर हळूहळू स्टेप बाय स्टेप पैसे मिळत असतात. बघा लाडक्या बहिणीनं तुम्हाला कमेंट करायचं आहे की तुम्हाला सर्व अटी तुम्ही पूर्ण करत असून देखील तुम्हाला अजूनपर्यंत लाडक्या बहिणीचे किती हप्ते मिळालेले नाहीत ते सर्वांनी कमेंट करायचं आहे. कारण तुमचे जेवढे जास्त कमेंट येणार, जेवढे जास्त तुम्ही कमेंट करणार तेवढंच आम्ही तुमची गोष्ट पुढेपर्यंत पाठवू शकतो आणि तुम्हाला देखील पैसे वाटप होईल किंवा हे लाडक्या बहीण योजनेचे पैसे मिळतील. ठीक आहे, ही आता आत्तापर्यंतची महत्त्वाची माहिती होती. आणि जर तुम्हाला अजून पैसे मिळालेले नसतील तर तुम्हाला कमेंट तर करायचंच आहे. सोबतच अंगणवाडी अंगणवाडी विभाग ज्या ठिकाणी तुमचा असेल अंगणवाडी विभागामध्ये जायचं आहे आणि त्या ठिकाणी सुद्धा तुम्ही चौकशी करू शकता की तुम्हाला का पैसे वाटप झाले नाहीत किंवा आतापर्यंत का पैसे वाटप पैसे आले नाहीत. फक्त प्रॉब्लेम असा आहे की तुम्ही या अगोदर कोणत्याही योजनेचा फायदा घेत नसावे, म्हणजेच एकंदरीत पंधराशेपेक्षा जर जास्त पैसे तुम्हाला कोणत्याही योजनेमार्फत मिळत असतील तर अशा महिलांना देखील लाडक्या बहीण योजनेचे पैसे मिळणार नाही आहेत, त्यामुळे ती काळजी घ्या. यामध्ये संजय गांधी निराधार योजना असेल किंवा इतर योजना असतील, त्याचे जर तुम्हाला पैसे भेटत नसतील तर तुम्हाला शंभर टक्के पैसे मिळणार, काही अडचण नाही आहे. आणि विशेषतः म्हणजे आता पुढचा हप्ता आहे एकवीसशे रुपयाचा. जर पुढचा हप्ता तुम्हाला एकवीसशे रुपयाचा मिळवायचा असेल तर सर्वांनी आपल्या महाराष्ट्राचे लाडके उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी सर्वांनी धन्यवाद करायचा आहे किंवा thank you म्हणून तुम्हाला एक मॅसेज कमेंट करायचा आहे. आणि लक्षात घ्या, आता सा आठवा हप्ता देखील तुम्हाला लवकरच मिळणार आहे. तर आज आजच्या व्हिडिओमधून या महत्त्वाची माहिती द्यायची होती. व्हिडिओ आवडल्यास आपल्या मैत्रिणींमध्ये नक्की शेअर करा. चला तर लाडक्या बहिणींनो, आता आता आपण पुढच्या व्हिडिओमध्ये भेटूया.